काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल हा फक्त काही डायलॉग नव्हता तर महाराष्ट्रातील सत्ता संघर्षाचं होतं वास्तव. कधी कुठे फारसे चर्चेत नसलेले शहाजीबापू पाटील हे नाव याच डायलॉगमुळे उभ्या महाराष्ट्राला माहिती झालं. पण हे शहाजी बापू ज्या मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले तो मतदारसंघ वेगळ्याच राजकीय चेहऱ्यासाठी ओळखला जातो. आम्ही बोलतोय तब्बल 11 टर्म 50 वर्ष एकाच पक्षातून विधानसभेवर निवडून जाणाऱ्या गणपतराव देशमुखांबद्दल. 1995चा अपवाद वगळता 1972 पासून ते सलग 11 वेळा सांगोला विधानसभा मतदारसंघातून निवडून आले. अतिशय साधी राहणी, सर्वसामान्यांमध्ये मिसळणारे नेतृत्व यामुळे शेकापचा लाल झेंडा कायमच इथं फडकत राहिला. एसटीनं प्रवास करणारा आमदार म्हणून त्यांचा फोटो देखील व्हायरल झालेला आपण पाहिला असेल. पण याच गणपतरावांनी वयाचं कारण समोर करत 2019च्या निवडणुकीत माघार घेत नातू अनिकेत देशमुख यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं. पण चेहरा बदलल्यामुळे सांगोल्याचं राजकारण फिरलं आणि देशमुखांचे कट्टर प्रतिस्पर्धी समजले जाणारे शहाजीबापू पाटील यांनी मतदारसंघात आमदारकीचा भगवा फडकवला. पण शिवसेनेच्या फुटीला सपोर्ट करणं, गुवाहाटीमध्ये डायलॉगबाजीमुळे फेमस होणं, शिंदे गटासाठी व्हायरल भाषण करणं एवढंच नाही तर नुकत्याच पार पडलेल्या लोकसभेच्या निवडणुकीला डायरेक्ट मोहिते पाटलांना शिंगावर घेण्याची धमक दाखवणं, हा सगळा राजकीय इतिहास पाहता शहाजी बापूंना सांगोल्याची जनता पुन्हा निवडून देईल का? आजोबांचा वारसा पुढे चालवत अनिकेत देशमुख यंदा शेकापचा गुलाल पुन्हा मतदारसंघात उधळणार का? सांगोल्यात आमदारकीला शिवसेना की शेकाप हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर HPN Marathi news channel subscribe केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे राजकीय घडामोडी लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर तब्बल 11 टर्म अजिंक्य आमदार म्हणून गणपतराव देशमुख यांची ओळख. जसा गणपतरावांचा आमदारकीचा विक्रम आहे तसा विक्रम शहाजी बापूंच्या पराभवाचा आहे. पराभव दिलदारपणे कबूल करणारे शहाजी बापू पाटील 1995 सालीही या शहाजी बापूंनी पहिल्यांदा गणपतरावांना पराभव केलं, पण आपला हा विजय त्यांना पुढे कंटिन्यू करता आला नाही. शहाजी बापू पाटील प्रत्येक निवडणुकीत पराभूत व्हायचे, पण जिद्द आणि चिकाटी कायम ठेवून ते प्रत्येक वेळेस विरोधात उमेदवारी घ्यायचेच. पण त्यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांना 2019च्या आमदारकीला सुवर्णसंधी चालून आली, कारण गणपतरावांनी वयाचं कारण पुढं करत निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर शेकापनं सांगोल्यातून भाऊसाहेब रुपनरांना उमेदवारी जाहीर केली.
मात्र अचानक हा निर्णय पलटी करत गणपतराव देशमुखांचे नातू अनिकेत देशमुखांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. नाराज झालेल्या रुपनरांनी शिवसेनेची वाट धरली. राष्ट्रवादीचे आमदार दीपक साळुंकेही शिवसेनेला पाठिंबा देत होते. त्यामुळे निवडणुकीपूर्वीच शहाजी बापूंची ताकद चांगलीच वाढली होती. त्यात फडणवीस यांनी जमवलेली गट्टी बघता विजयाचं मार्जिन खेचून आणण्यात जे अंतर कमी पडलं होतं तो गॅप सर्वांच्याच बॅकअपमुळे भरून निघणारा होता. मात्र अनिकेत देशमुखांच्या पाठीशी असणारी आजोबांची साथ, सहानुभूतीचं वारं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे संघटनेचा कॉन्टॅक्ट अनिकेत देशमुखांच्या पाठीशी होताच. निवडणूक झाली, निकाल लागला आणि आश्चर्यकारकरित्या शहाजी बापूंनी शिवसेनेचा भगवा झेंडा सांगोल्यात फडकवला. शिवसेना भाजपची युती, शेकापमधील इच्छुक, नाराज कार्यकर्ते आणि घराणेशाहीचा झालेला आरोप या सगळ्या गोष्टी अनिकेत देशमुखांना मायनसमध्ये घेऊन गेल्या आणि शहाजी बापू जायंट किलर ठरत आमदार झाले. पण त्यांना खऱ्या अर्थानं प्रसिद्धी मिळाली ती गुवाहाटीच्या डायलॉगबाजीमुळे. त्यामुळे कधीतरी कानावर पडलेले शहाजी बापूंचं नाव महाराष्ट्राला माहिती झालं. शिंदे गटाच्या अनेक जाहीर सभांमध्ये त्यांनी भाषणं दिली आणि ती भाषणं गाजू देखील लागली. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीला महायुतीच्या प्रचारात थेट मोहिते पाटलांना शिंगावर घेण्याची हिंमत त्यांनी दाखवली. अकलूजला रावण जन्मला आणि आमच्या उरावर बसला, आता परत त्याला जन्माला घालू नका, इथपासून ते मोहिते पाटील माझ्या डोक्यात गेले आहेत अशा शब्दात त्यांना पाडण्याची भाषा शहाजी बापूंनी केली. बायकोची शपथ घेऊन सांगतो, गणपतरावांना पाडायचं नव्हतं, तालुक्याला पाणी आणि विकास आणायचा होता म्हणून निवडणूक लढवली अशी शपथ खाणाऱ्या शहाजी बापूंनीही मतदारसंघातील पाण्याचा प्रश्न कितपत सोडवला हा संशोधनाचा विषय होऊ शकतो. मतदारसंघात तुरळक कामं झाली पण त्यांना विशेष वगैरे म्हणता येणार नाही. त्यात शिवसेनेच्या फुटीपासून सगळ्या काळांमध्ये शहाजी बापूंची क्रेज वाढली असली तरी त्यांची इमेज डाऊन झाली आहे. मतदारसंघातील सच्चा शिवसैनिकांचा कॉन्टॅक्टही त्यांच्यापासून लांब गेलाय. त्यात मोहिते पाटील लोकसभेचा वचपा विधानसभेला काढणार हे फिक्स असल्यामुळे महायुतीचे उमेदवार असूनही शहाजी बापूंचीही कोंडी झालेली आहे. दुसऱ्या बाजूला अजित पवार गटाचे माजी आमदार दीपक आबा साळुंके देखील विधानसभा लढवण्यासाठी इच्छुक आहेत. शेकापबद्दल बोलायचं झालं तर अनिकेत देशमुख आणि त्यांचे बंधू बाबासाहेब देशमुख यांच्यातही तिकीट कुणाला मिळणार यासाठी संघर्ष पाहायला मिळू शकतो. पण सध्या तरी शेकापचं पारडं सांगोल्यात जड दिसतंय. शेतकरी कामगार पक्षाचा तालुक्यावरील कंट्रोल तसंच धनगर समाज एक गठ्ठ मतदान नेहमीच देशमुखांच्या पाठीशी राहिलंय. त्यामुळे अनिकेत देशमुख यंदा उमेदवार असतील तर हा समाज विजयाचे निर्णायक मतदान शेकापच्या पारड्यात टाकू शकतो असं चित्र सध्या तरी पाहायला मिळतंय.
ही सगळी जरी वस्तुस्थिती असली तरी मतदारसंघातील मोठा भाग अजूनही दुष्काळी पट्टा म्हणून ओळखला जातो. MIDC नाही ना तरुणांच्या हाताला रोजगार. या सगळ्या शेकापच्या आणि देशमुख कुटुंबियांच्या राजकारणावर भलं मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहे. त्यामुळे अनिकेत देशमुख यांना याचा काहीसा का होईना फटका बसण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे सांगोल्याचा आमदार कोण होईल तो होईल, पण मतदारसंघातील समस्यांकडे हे आमदार लोक खरंच सिरियसली बघणार आहेत का, हा मुख्य प्रश्न आहे. सांगोल्यात शहाजी बापू पुन्हा एकदा आमदारकी जिंकत सगळं ओके करून टाकतील की अनिकेत देशमुख शेकापचा वारसा पुढे चालवण्यासाठी यंदा गुलाल लावतात? तुम्हाला काय वाटतं, सांगोल्याचा पुढचा आमदार कोण, हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.